Hi hello good afternoon. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वर चरणी प्रार्थना. तर चला आता दुपारचे दोन वाजले, दोन वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे. मस्त असं आभाळ आलं आहे, खूप छान असं वातावरण झालं आहे मस्त असं पावसाचं. दोन वाजेपर्यंत खूप असं कडक ऊन होतं. तर दोन वा म्हणजे मी सकाळी ना मळ्यात गेली होती, तर रोप राहिलेलं होतं ना ते निंदायला, तर ते निंदून झालं आणि दुपारी परत घरी आली होती. तर आता घरून परत मळ्यात चालली आहे. जो भेंडीचा वाफा आहे ना तो निंदून घ्यायचा आहे. तर म्हटलं चला आता आहे ना आज भेंडीचा वाफा निंदून घेऊ. पण चालली होती मी रस्त्याने, पण म्हटलं चला आज आहे ना छोटासा व्हिडिओ घ्यावा. तर व्हिडिओला सुरुवात केली मी आता दोन वाजता. मस्त असं आभाळ आलं आहे, खूप छान असं वातावरण वाटतंय, मस्त प्रसन्न प्रसन्न. हे बघा खूप आभाळ आलं आहे, पण चालताना ना थोडासा कॅमेरा हलत होता, त्यामुळं थोडीशी उभी राहिली मी. तर चला आता भेंडीच्या वावरामध्ये गेली का मग तुमच्याशी परत बोलती. आणि इतक्या छान अशा मक्का झाल्या आमच्या. तर आमच्याकडे ना मक्काचं पीक आहे ना हे जास्त करून केलं जातं. तर बघा अशा मक्का झाल्या. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर मग मस्त असं फुलपाखरू पण गेलं आहे. तर चला तर बघा आता मी आली वावरामध्ये. इथं रोपा शेजारीच भेंडीचा वाफा आहे, त्या वाफ्यामध्ये निंदायला आली. तर हे बघा इकडल्या साईडला आहे भेंडीचा वाफा. काय झालं आई? मला वाटलं. तर बघा हा भेंडी आणि गवारचा वाफा आहे. खूप असं गवत यामध्ये कडाला टाकेल होतं ना त्यामुळं. तर आता हे गवत काढून घेते. गवारची झाडं दाखवत तुम्हाला. बघा असं एक आहे, अशा अंतरा अंतरावर लावेले घरच्या भाजीसाठी. मगर लागली त्यांना. तर हे बघा अशी मग फुलं लागले येतील आता. पण आधी याच्यातलं गवत काढून घेते. पाऊस पण यायला लागला थोडा थोडा. तर चला आता पटकन काढून घेते. तर हे बघा पाठीमागं आहे ना असं मस्त दिसतंय नि निंदल्यानंतर बघितलं ना. आणि आता आहे ना थोडा थोडा पाऊस पण यायला लागला आहे बारीक बारीक. पण एवढा वाफा काढायचा आहे माझ्या पुढचा आहे ना तेवढा वाफा काढून घ्यायचा आहे. तर हे बघा पाऊस पण यायला लागला आहे बारीक बारीक. आणि निंदल्यानंतर किती छान दिसतं ना. तर मस्त असं निंदल्यानंतर दिसू राहिलं. तर हे बघा किती छान दिसतंय असं निंदल्यानंतर. पाठीमागचा मेथीचा वाफा आहे, त्याच्यामध्ये पण थोडंसं तण झालं आहे, पण मेथी काही एवढी खास नाही आहे. आणि इकडं हे भेंडीचं वाफा, तर मी तुम्हाला थोडंसं फिरून दाखवते. तर हे बघा, तर हा माझ्या मागं दिसतोय ना तो भेंडीचा वाफा आहे.
हे बघ, हा माझ्या मागे दिसतोय ना तो भेंडीचा वाफ आहे, तो निंदायचा आहे आता. तर निंदायला सुरुवात केली आहे मी, पण तो काही निंदायचा आहे बाकी राहिले. तर आता पाऊस पण यायला लागला आहे थोडा थोडा, त्यामुळे आहे ना आता पटकन निंदून घेते. आणि भेंड्या पण दाखवते मी तुम्हाला पुढे गेल्यानंतर. इथं गवार आहे, तर हे बघा मस्त अशी गवार आलेली आहे. लई नाही आहे, थोडेसे झाडं उतरले, काही गेले जळून गेले काही, पण थोडेसे उतरले. हे बघा अशा पद्धतीचे मस्त आले. आता याला आहे ना असे हे पण लागली, मगर पण लागली. हे बघा इथं या झाडांना ना मगर लागली, आता शेंगा पण येतील यांना. तर चला आता मी निंदून घेते. थोडंसं ऊन पण पडलंय, पाऊस पण येतोय, सगळं स संगच आहेत. तर आता गवत काढून घेते, परत तुमच्याशी बोलती.
तर बघा एवढं निंदून झालं आहे. भेंड्या पण मोठ्या मोठ्या झाल्या आहे आमच्या, तर थोड्या पातळच झाल्या आहे पण बऱ्या आहे. पाणी प्यायला आली होती मी तर तर म्हटलं त्यांना दाखवू काम मी किती काम केलं आहे दिवसभराचं, म्हणजे दुपारून दिवसभर मी रोप सकाळी ना रोप निंदलं होतं, रोपामध्ये गवत होतं ना ते काढलं होतं. मला दररोज इथंच काम असतं रोप निंदायचं, काही असे कडा कोपऱ्याचे गवत काढायचं. तर चला आता आहे ना तेवढं पुढं राहिलं ते निंदून घेते, होणार तर काही नाही पण मग जेवढं होईल तेवढं काढून घेते आणि मग घरी जायचं आहे, कारण अंधार पडायच्या अगोदर घरी गेलं ना बरं असतं गबाळाचं.
तर बघा आता मी चालली घरी, दिवस माळवला आहे. हे बघा मस्त असं वातावरण झालं आहे संध्याकाळचं. आता आहे ना जवळजवळ सव्वा सहा वाजले, तर असं मस्त वातावरण झालं आहे आणि आभट पण गेले, पाऊस येत होता तो पण बंद झाला, थोडं थोडंच येत होता पण तो पण बंद झाला आहे आता. तर चला आता मी चालली आहे इथून, गवत खूप आहे त्यामुळं पुढे गेल्यानंतर बोलते तुमच्याशी.
तर बघा आता गवतातून आहे ना बाहेर आली आहे, तिथं आहे ना जास्त गवत होतं त्यामुळं म्हटलं नको रिक्स, कारण गबाळाचं भीती वाटते ना त्यामुळं. तर पुढं आल्यानंतर आता बोलती घरी चालली आहे, पण चालता चालता तुमच्याशी बोलती आहे. तर आता आहे ना व्हिडिओची एंडिंग इथंच करते आहे. दिवसभरचं रुटीन मी तुम्हाला दाखवलं शेतातलं कसं असतं ते. तर आता व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराल.